ब्रेकिंग न्यूज अपघातग्रस्त व्यक्तीच्या मदतीला धावले पत्रकार आणि आमदार. गडचिरोली जिल्ह्यातील देसाईगंज तालुक्यातील कुरूड येथील रहिवासी दिलीप मंगर दोनाडकर या सायकलस्वार व्यक्तीला एका अज्ञात दुचाकी वाहनाने जबर धडक दिली आणि अपघातस्थळावरून पळ काढला. ही दुर्दैवी घटना समोर येताच कुरूड येथून लग्न समारंभ आटोपून परत येत असताना पत्रकार वहीद शेख यांनी अपघातस्थळी थांबून मदतीचा हात पुढे केला. घटनास्थळी गंभीर अवस्थेत आढळलेल्या दिलीप यांना तात्काळ रुग्णवाहिका बोलवून देसाईगंज ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. घटनेची माहिती मिळताच आमदार रामदास मसराम साहेब व त्यांचे सहकारी जावेद शेख, सागर वाढी यांच्या सहकार्याने तात्काळ पुढील उपचारासाठी ब्रह्मपुरी येथील खाजगी रुग्णालयात रेफर करण्यात आले. स्थानिक जनतेने या माणुसकीच्या कार्याचे कौतुक केले असून माणुसकी अजूनही जिवंत आहे हे या प्रसंगातून सिद्ध झाले आहे.